सोलापूरमध्ये गोवंश तस्करी उघड, चार गायींना जीवनदान.
हा, माहित हा, माहित.
सोलापूर शहरातील जोडभावीपेठ पोलीस स्टेशन हद्दीत गोवंश तस्करीचा प्रकार उघडकीस आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे गोरक्षक आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आलिशान बलोरो कारमधून होणारी गोवंश तस्करी उधळून लावली. दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी विजापूर वेस परिसरात MH 14 AM 7559 क्रमांकाच्या बलोरो वाहनातून कत्तलीसाठी चार गायी नेत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून कस्तुरबा मार्केट बाळीवेस परिसरात वाहन पकडण्यात आले. वाहन चालकाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला ताब्यात घेण्यात आले. वाहनात तीन जर्सी गाय आणि एक गिर गाय क्रूरपणे चारही पाय बांधून कोंबून ठेवण्यात आल्याचे आढळले. सर्व गायींना सुरक्षितरित्या तेजामृत गोशाळेत हलवण्यात आले आहे. या कारवाईत गोरक्षक व जोडभावी पेठ पोलिसांचे विशेष योगदान असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
MH 14 AM 7569 या बोलेरो गाडीला हिंदवी सेनेच्या माध्यमातून पकडण्यात गोरक्षकांना यश आलेलं आहे. गुप्त माहिती मिळाली होती की मोहोळवरून कत्तलीच्या उद्देशाने विजापूर येथे एक डांबून चार गोवंश घेऊन येत आहे, अशी गुप्त माहिती मिळाली. गोरक्षकांनी सापळा रचून बाळीवेस येथे गाडीला पकडण्यात यश आलेलं आहे. आपण ज्या गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला आहे, ती गोमाता आपण दिवसा ढवळ्या यांनी खुल्या दाटीवाटीने बांधून गोमातेचे हाल करून भुलीचे इंजेक्शन देऊन त्यांना कत्तलीकरता घेऊन येत आहेत. तर हे आपण किती दिवस सहन करणार? लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा. लवकरात लवकर सोलापूर जिल्हा गोहत्या मुक्त व्हावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.